आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महागाई भत्त्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक परिपत्रके, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे शिक्षण संचालनालयाचं, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं, दिनांक 18 जून 2025. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठवण्यात आलेलं आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 4 अन्वये 1 जुलै 2024 पासून महागाई भत्त्याचा दर 50% 53% करण्यात आला असून दिनांक 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीची थकबाकी माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. तथापि संदर्भ क्रमांक 5 अन्वये वेतन पथक माध्यमिक अमरावती यांनी महागाई भत्ता थकबाकी अदा करावयाचे आदेश निर्गमित होण्यापूर्वीच माहे फेब्रुवारी 2025ची देयके कोषागारात सादर होऊन मंजुरीबाबतची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांना सदर महागाई भत्ता वाढ व थकबाकी अदा करणे शक्य झाले नाही. त्यामुळे 1 जुलै 2024 ते फेब्रुवारी 2025 या 8 महिन्याची वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी माहे जून 2025 देय जुलै 2025 च्या वेतनासोबत अदा करण्याकरिता शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. तरी संदर्भ क्रमांक 5 अन्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने माहे जून 2025 देय जुलै 2025च्या वेतनासोबत 1 जुलै 2024 ते फेब्रुवारी 2025 या 8 महिन्याची वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी अदा करण्याकरिता शालार्थ प्रणालीमध्ये दिनांक 19/6/2025 ते 30/6/2025 या कालावधीकरिता टॅब उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानुसार तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच यापुढे महागाई भत्त्याची थकबाकी अदा करण्याकरिता टॅब उपलब्ध करून देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षण संचालनालयाचं हे 18 जून 2025 महत्त्वाचं असं पत्र आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणारा राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबत शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.